एकत्र किराणा ठेवला ना तर खूप जास्त वाटतोय. यातही डाळ, तांदूळ, तेल वगैरे. चंद्रकांत मधला याकू असतो ना, त्याची आठवण येते. अक्षरशः दिसत नाहीये पण आपण पाऊस चालू आहे. असं वाटतंय ना मी पण डोसाच खाल्ला असता तर परवडला असता. नाही वाटत आहे? Hey everyone, very good morning and welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. तर चला मी आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर आज सकाळी जरा उशीरच झाला, कारण आज सुट्टीचा दिवस आहे, जरा जास्त झोप होते आणि मग छान हेअर वॉश करायचा होता, तर त्या आधीची सकाळची कामं झाली. आता हे जे डायफन आहे ना, त्याची जी दोन पानं आहेत ती ॲक्च्युली पिवळी झाली आहेत, तर मी ती काढून टाकते. आणि त्याला पाऊस लागू देऊ नको, त्याला जास्त ऊन लागू देऊ नको असं तुम्ही म्हणालात. आणि अशा छोट्या छोट्या सजेशन किंवा टिप जेव्हा जेव्हा तुम्ही देता ना, तेव्हा खरंच असं वाटतं की आपल्या जवळची मैत्रीण कोणीतरी सांगती आहे. आणि काही जणी अगदी रेग्युलर कमेंट करणाऱ्या आहे. आणि ज्यांना प्लांट्सचं म्हणजे गार्डनिंगचं थोडंफार नॉलेज आहे ना, त्या तर नेहमी मला सांगत असतात की नीता असं कर, असं ठेव, इकडे ठेव, पाणी नको लागू देऊ, हे सगळं असतं. तर आता नाश्त्यामध्ये ना बॉइल्ड एग खायचे होते, म्हणून आमच्या तिघांसाठीही बॉइल्ड एगच टाकते. आणि भाजीमध्ये आज थोडंसं कन्फ्युजन होतं, डाळ भाताचा कुकर लावून दिला आणि त्यानंतर पूजा केली. आता काल मी जी केळीची सालं होते ना, ती अशी थोड्या पाण्यात भिजत ठेवली होती, तर त्याचं असंच फर्टिलायझर बनवलं, म्हणजे डाळ तांदूळ धुतलेलं पाणी आणि ते केळीचं जे पाणी असतं ते मिक्स केलं आणि सगळ्या झाडांना घातलं. आणि मला नाही वाटत की अजून जास्त फर्टिलायझरची गरज आहे. एक आहे माझ्याकडे जे शेतात वापरतात ना, ॲक्च्युअल जे झाडांना देतात फर्टिलायझर, ते मला मामांनी दिलं आहे, पण ते इतकं जास्त स्ट्रॉंग आहे ना की छोटं झाड असेल, एकदम छोटं प्लांट असेल ना, त्याला जर ते घातलं तर ते झाडच सुकतं. त्यामुळे अगदी थोडं थोडं घालावं लागतं आणि वर्षभर झालं असेल त्याच्यापेक्षा जास्त ते आहे माझ्याकडे, तर ते मी कधीतरी घालत असते. बाकी असं एक्स्ट्रा फर्टिलायझर काही मी वापरत नाही. आता भाजीचं काय झालं तर पुरुषांना तशीही सवय असते की एखाद्या दिवशी सुट्टीचा दिवस स्पेशली, हां, म्हणजे फ्रीज उघडून बघायचा, त्यामध्ये काय एक्स्ट्राचं ठेवलं आहे किंवा किती जुनं आहे हे चेक करायचं आणि मग ते आपल्याला काढून द्यायचं, काय खराब झालं ते दाखवायचं. आणि बाकीच्यांचं मला माहीत नाही, पण अश्विन असं करतात. I hope तुमच्याकडे <laughs> असं असेल किंवा नसेल हे मला कमेंट करून सांगा. तर ना गवारची भाजी खूप दिवस झाले फ्रीजमध्ये होती आणि थोडीशी खराबही झालेले आहेत त्यामधले गवार, तर ती गवार मला अश्विननी काढून दिली आणि आज हीच बनव असं सांगितलं. पण खरं सांगू, गवारच्या भाजीने ना थोडासा घसा खाजवेल किंवा आणखी जास्त असं खराश होईल, त्यामुळे मी ती बनवत नव्हते आणि म्हणून ती तशीच पडून होती. मला खायची होती भेंडी आणि अश्विनला खायची होती गवार. मग राहिला रियांश. रियांशला विचारलं गवार खायची आहे की भेंडी खायची आहे, तर त्यांनी सुद्धा भेंडीच म्हटलं. आणि तेव्हा मग आम्हाला समजलं की जर आमचं एकमत होत नसेल तर बहुमत, ऑफकोर्स बहुमत विजयी असतं. मग आमच्या दोघांना भेंडी खायची होती, त्यात रियांशने मला थोडीशी हेल्पही केली. आणि त्यानंतर जी काय त्याला भूक लागली ना, म्हणजे अक्षरशः त्याला राहावल्या जात नव्हतं. बॉइल्ड एग तसाही तो खूप कमी खातो, एकच खाल्लं होतं आणि म्हणून त्याला भूक लागली होती. पण भेंडीचीच भाजी बनली आणि परत जी ती गवार होती ती साफ करून ठेवली अश्विननी आणि परत ती फ्रीजमध्येच गेली. आता बघू त्याचा नंबर कधी लागतो. तर पटकन डाळ भात भाजी तयार आहे. आता गरमागरम चपाती बनवते आणि ह्याला आधी देते. आणि ह्याचं असं आहे ना की एकदा TV बघत बसला की काय माहिती त्याला भूक लागते की खरंच त्याला TV बघता बघता काहीतरी पाहिजे असतं, हे मुलांचं मला खरंच कळत नाही. आपण कसं जेवतो म्हणून TV लावतो, पण हे कसं आहे TV लावली आहे म्हणून काहीतरी खायला पाहिजे असं मुलांचं आहे. असं तर मी प्रयत्न करतच असते की सकाळचं रात्री उरायला नको, पण ते उरतंच. पण असं जेव्हा होतं ना तेव्हा मला खूप आवडतं. म्हणजे गरमागरम जेवण बनलं, लगेचच आम्ही जेवून घेतलं. भाजी चपाती तर पूर्ण संपली होती, तसंही गरम गरम असलं की जास्त खाण्यात येतं. फक्त डाळ भात राहिला आणि त्यानंतर पटकन मी गॅस ओटाही पुसून घेतला.
तर आज आहे ना कामांची सुरुवात जरा लेट झाली, पण एकदा कामांना लागले की सगळी कामं मग पटापट करून घेतली. म्हणजे नाश्ता केला, त्यानंतर लगेचच जेवण बनवायला घेतलं. आणि रियांशला किती भूक लागली होती तुम्ही बघितलं, तो जेवायला बसल्यानंतर मग आम्हालाही वाटलं की चला वेळ आहे, मावशी यायच्या होत्या, मग आम्ही पण जेवून घेतलं. नाहीतर आमचा प्लॅन असा होता की जेवण बनवायचं आणि डीमार्टला जाऊन यायचं आणि तिकडून आल्यानंतर मग जेवण करायचा विचार होता. पण ते गरम गरम डाळ भात भाजी पण आवडीची होती, तर मग जेवून घेतलं. आणि अश्विन जिमला जाऊन आले ना, त्यानंतरच मला बोलले होते की चला आज डीमार्टमध्ये जाऊया आणि तयारी करायला घेतली. आणि जस्ट पावसाची सुरुवात झालेली आहे. हो, पावसाची सुरुवात झालेली आहे, म्हणजे सगळं झालंय आता, फक्त या पावसामुळे आणखी थोडासा वेट करावा लागेल. पण आता काही घाई नाही आहे. रियांशनी सकाळी अभ्यास केला आणि राहिलेला अभ्यास दुपारी संध्याकाळी करता येईल. ऑलमोस्ट त्याचं झालेलं आहे, EVSचा पेपर आहे. आणि मग आता, आणि तसंही आम्हाला डीमार्टमधून ना खूप जास्त वस्तू आणायच्या नाही आहे, म्हणजे खूप लिमिटेड मी असं लिहून ठेवणार आहे. 10 किंवा 15 वस्तू आणायच्या आहे. ग्रोसरीमधलंच सगळं सामान आहे, तर तेच आणायचं आहे. आणि डीमार्टमध्ये चल म्हटल्यानंतर मी नाही म्हणेल किंवा ते नाही होणार आजच्या दिवसात असं तर शक्यच नाही आहे. तर जे काही होईल, जे सामान आणायचं असतं ते तर आणतोच, पण एखादी अशी वस्तू असते की ती एक्स्ट्रा आणल्या जाते किंवा नुसतं बघितल्या तरी जातं की हां डीमार्टमध्ये हे नवीन आलं आहे, पुढच्या वेळी आलो तर आपल्याला हे घ्यायचं आहे, हे आपल्याकडे नाही आहे. तर चला आता जसा पाऊस थांबला तसं आम्ही जाऊन येतो आणि संध्याकाळी आम्हाला रिलायन्समध्ये पण जायचं आहे.
आणि माझे आयब्रोज, फोरहेड, अप्पर लिप असे वाढलेत ना, म्हणजे असं जेव्हा होतं ना तेव्हा मला नेहमी तो चंद्रकांतमधला याकू असतो ना त्याची आठवण येते. अक्षरशः दिसत नाही आहे, पण आपण कसं स्वतःला जवळून बघतो ना, इतक्या जास्त वाढलेले आहेत. आणि हे फोरहेड हे सगळं वाढलंय, अप्पर लिप वाढलंय. तर आज झालं तर तिकडून आल्यानंतर सगळ्यात आधी मी हे करते, कारण बघायला मलाच ते चांगलं वाटत नाहीये. दुसऱ्यांना दिसायला तेवढं दिसत नाही, पण आपल्याला माहिती असतं की काय झालं आहे. तर आता थोडंसं मी आयब्रोज सेट करते, <laughs> म्हणजे जरा व्यवस्थित दिसतील. आणि चला,
डीमार्टमधले सगळे व्हिडिओ लपून छपून काढलेले असतात का खरंच मला कळत नाही, कारण मी व्हिडिओची सुरुवात केली आणि मग तो व्हिडिओ लगेचच बंद करावा लागला. कारण
व्हिडिओ अलाउड नाही आपल्याकडे.
तर हे बघा, हे असं झालं, व्हिडिओची सुरुवात केलीच होती आणि मग तिथे व्हिडिओ काढण्यासाठी नाही म्हणाले आणि रियांश मग तेव्हाच घाबरला की मम्मा मी काही व्हिडिओ काढत नाही. तसाही तो काढत नाही, किती मागे लागून लागून त्याला काढावं लागतं. आणि इथे मी का हसले तर एक काकू आहे ना, रियांशची तारीफ करत होत्या की बघा मस्त मुलगा व्हिडिओ काढून देतोय तुमचे, मस्त आहे, म्हणून मला हसायला आलं होतं. पटकन सामान घेतलं, बाहेर पडलो आणि आभाळ इतकं गच्च भरलंय ना, पूर्ण काळोख झालेला आहे, दिसत जरी नसलं तरी. लिफ्ट जवळ येऊन पोहोचलो आणि त्यानंतर जो धोधो पावसाची सुरुवात झाली आहे ती पण मी तुम्हाला दाखवते. घरात आल्यानंतर ना सगळ्यात आधी बाल्कनीत गेले आणि हे जे प्लांट आहे ते आधी साईडला केलं, कारण याला जास्त पाणी लागू देऊ नको असं मला कालिंदीने सांगितलं होतं. I hope मी आता नाव बरोबर घेते. कसं आहे तिथे नाव वेगळं असतं, कधी युजर ID असतो, त्यामुळे ना ते लक्षात राहत नाही. म्हणूनच मी सांगत असते की तुम्ही स्वतःचं नाव आणि स्वतःचा फोटो लावा, म्हणजे ना आपण जास्त कनेक्ट होऊ शकू. आता मी तर तुम्हाला दिसतेच, पण तुम्ही कमेंट करता आणि युजर ID असेल, वेगळाच काहीतरी फोटो असेल तर मला ते समोरून कळत नाही, त्यामुळे एक जस्ट सजेशन.
तर असा आहे हा सगळा डीमार्टचा किराणा. आणि सगळ्यात आधी आल्यानंतर एक मिडल क्लास गृहिणी चेक करते ती म्हणजे बिल. तर डीमार्टचं बिल झालेलं आहे 3325 रुपये. आणि यामध्ये ना मोस्ट ऑफ the ज्या गोष्टी आहेत त्या ग्रोसरीचंच सामान आहे, म्हणजे डाळ, तांदूळ, तेलाची बॉटल, आणखी एक एक्स्ट्रा तेल. आणि डीमार्टमध्ये गेल्यानंतर जे एक्स्ट्राचं काही आणलं जातं ना त्यामध्ये कपडे हे असतातच, म्हणजे नाही कुणाचे तर ॲटलिस्ट रियांशचं एखादं टी शर्ट किंवा एखादा त्याचा लोअर हा असतोच आणि कम्फर्टेबल वाटतो त्याला, तिथून घेतलेला लोअरच तो घरी घालण्यासाठी वापरत असतो, तर त्याच्यासाठी लोअर घेतला आहे आणि तो सध्या त्यांनी ठेवून पण दिला त्याच्या बॅगमध्ये. आणि दुसरी ही एक अश्विनी त्यांच्यासाठी घेतली आहे टी शर्ट. तर आता डीमार्टमध्ये असं झालं होतं की गेल्यानंतर ना आम्हाला व्हिडिओ शूट करण्यासाठी नाही म्हटलं होतं, त्यामुळे खूप असा व्हिडिओ शूट केला नाही. जे सामान घ्यायचं होतं ते पटापट गेलो आणि कितीही नाही म्हटलं तरी एक्स्ट्राच्या वस्तू ह्या येतातच. आपण कितीही बिल लिहून घेऊन जा किंवा सॉरी कितीही लिस्ट घेऊन जा किंवा कितीही प्रयत्न करा, पण त्या एक्स्ट्रा वस्तू येतातच. पण तरीसुद्धा मी यावेळी प्रयत्न केला आहे की जेवढ्या मला वस्तू आणायच्या होत्या त्याच आणायच्या. आणि त्यानंतर मग
आता यामध्ये काही वस्तू नाही आहेत, जसं की फ्रोझन गोष्टी आहेत, बटर, मटर आणि चीज, तर ते मी आल्यानंतर लगेचच काढून ठेवलं आणि ज्या वस्तू लागणाऱ्या आहेत त्याच वस्तू आणलेल्या आहेत. जसं की तेल आहे एक्स्ट्रा, पण तरीसुद्धा आणून ठेवलं. पण आता एवढंच सामान आहे आणि एवढं बिल का आहे हे मला वाटतंय. हां, तर जसं मी बोलले की फ्रोझन वस्तू यामध्ये नाही आहे, चीज, बटर, मटर, काजू एक यामध्ये महाग आहे. आणि हा जो बासमती तांदूळ आहे ना तो 124 की 145 रुपये किलो आहे, त्यामुळे हा 2 किलो तर थोडंसं त्याच्यामुळे वाढलं आहे आणि म्हणूनच बिल आहे ना 3325 झालं. तर असा हा किराणा. आणि यानंतर ना संध्याकाळी पण आम्हाला थोडंसं सामान आणायला जायचं आहे, तर ते मी संध्याकाळीच तुमच्याशी शेअर करेल की कुठे जाणार आहे आणि काय सामान आणायचं आहे.
आता ह्या ग्रोसरीचं किंवा किराणा सामान भरण्याबद्दल ना आणखी मी एक सांगते. मी असा ना महिन्याचा एकदाच किराणा भरून ठेवत नाही, त्यामुळे तो खूप जास्त आणला जात नाही. ते मी म्हणत असताना की माझी पण ट्रॉली अशी गच्च भरली पाहिजे असं वाटतं, पण ते याचमुळे होत नाही, कारण रिलायन्स जवळ आहे, स्टार बाजार जवळ आहे, त्यानंतर डीमार्टला पण कधी कधी जातो आणि लागेल तसं आम्ही सामान आणतो. तसं तर हे 1-1 किलो 2-2 किलो आणलंच जातं, पण आणखी जसं जसं लागतं ना तसं तसं ते आणलं जातं. त्यामुळे महिन्यातून फक्त एकदाच जायचं आणि एकदाच पूर्ण किराणा भरून आणायचा असं आम्ही करत नाही. आता खरं सांगू, मागे लागून म्हणा किंवा प्लीज प्लीज बोलून म्हणा, एखादी ना एखादी वस्तू एक्स्ट्रा येतेच. पण आज मी अजिबात मागे लागली नाही किंवा प्लीजही म्हटलं नाही, जे घ्यायचं होतं तेच घेतले. आणि जशी मी अश्विनच्या मागे लागते ना तसाच रियांश माझ्या मागे लागतो, मम्मा हे घेऊ का, मम्मा आपण ते घेऊया, मम्मा आपण ते घेऊया. आणि माझंही असं होतं की जेव्हा आपण नाही म्हणतो ना तेव्हा त्याला किती वाईट वाटतं. आणि आत्ता मी जे काढायचं होतं ते काढून घेतलं कंटेनरमध्ये. आता या ज्या बॉटल्स आहेत ना त्या तू त्या रॅकमध्ये का ठेवत नाहीस असं तुम्ही मला विचारता, पण ॲक्च्युली ना त्या बॉटल्स आल्या असत्या तर मी खरंच त्यात ठेवल्या असत्या. आणि हा जो कटलरी बॉक्स आहे ना, वुडन बॉक्स, त्यात मी स्पून वगैरे ठेवले असते, पण त्या बॉटल तिकडे काही येत नाही म्हणून त्या स्पेशली आता तो जो वुडन स्टोरेज आहे तो त्या बॉटल्ससाठीच मी घेतला होता आणि त्या त्यातच राहतील. संध्याकाळचा चहा बनवला, रियांशचा थोडासा अभ्यास घेतला आणि त्यानंतर म्हटलं की त्याला तू थोडासा खेळायला जा, कारण सारखं सारखं तेच तेच करून ना त्याच्याही डोक्याच्या बाहेर जातं आणि खूप मागे लागून मग फायदा होत नाही. आता हा जो एक रोल आणलेला आहे ना तो ऑनलाईन पण मिळतो आणि डीमार्टमध्ये पण मिळतो. जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी त्याची लिंक आहे ती डायरेक्ट टॅग करते प्रोडक्ट. तर हा रोल तेवढा मोठा नाही आहे, पण जस्ट एक ट्रायल म्हणून आता वरचे जे शेल्फ आहे ना त्याच्यावर खूप धूळ किंवा खूप असं चिकट होऊन जातं. पेपर मी टाकत असते, पण मला वाटतं की असा रोल टाकला की तो परत वापरला जातो आणि प्लास्टिकचा असल्यामुळे तो स्वच्छ धुवू शकते. तर आम्ही दोघंही कन्फ्यूज होतो, आता तो कट करून शेल्फमध्ये टाकायचा की वरच्या साईडने टाकायचा. आणि मग ज्या कामासाठी मी यूज करेल ते तुमच्याशी शेअर करेलच. आता काल नाही का मी एका ग्लूबद्दल तुम्हाला बोलले होते की इतका हार्ड ग्लू आहे तो, त्याच ग्लूनी
हे जे आहे ना डोअरच्या साईडचं, तिथे ती एक पट्टी निघाली होती, तेच अश्विन स्टिक करतायत. आणि वॉर्डरोबच्या ज्या गोल्डन पट्ट्या दिसतात त्या म्हणा किंवा वुडन म्हणा, हे त्या ग्लूनी स्टिक होतं. पुढच्या व्हिडिओमध्ये ना तो ग्लूचं नाव काय आहे, त्याची इमेज म्हणजे त्याचा फोटोज मी तुम्हाला डायरेक्ट दाखवेल. तर असं काही तुटलं असेल किंवा मग असं काही चिटकवायचं असेल तर तो ग्लू वापरू शकता, खूप छान आहे. रियांश खेळायला गेला आणि त्यानंतर मग आम्ही रिलायन्समध्ये आलो आणि आज दिवसभर पाऊस चालूच आहे. आत्ता थोडंसं एक ब्रेक घेतला होता पावसाने, तेवढ्या वेळात आम्ही इथे आलो. आणि सॅटर्डेला ना रिलायन्समध्ये थोडीशी जास्त गर्दी असते, कारण भाज्या फ्रूट्स यावर ऑफर असते. पण मला नॉर्मल ग्रोसरीचं सामानच घ्यायचं होतं, तिथे काही जास्त गर्दी नसते. आणि वरच्या सेक्शनमध्ये तर मी कितीतरी महिने झाले गेलीच नाही आहे, कारण कपड्यांचं आता काही मला घ्यायचं नाही आहे सध्या. त्यामुळे मस्त अशी झेंडूची फुलं होती, फ्रेश फ्रूट्स मिळतात. इतर दिवसांपेक्षा ना सॅटर्डेला इथे जास्त गर्दी असते फ्रूट्स सेक्शनमध्ये. आणि इथे पण आल्यानंतर एक्स्ट्राचं काहीतरी बघणं, उगाचच टिफिन बॉक्स, बॉटल किंवा एखादा नवीन कंटेनर, एखादा नवीन डब्बा, कढई, बॉटल, हे सगळं बघणं चालू असतं. आणि खरं सांगू, या माझ्या ना, माझ्या काय, या स्त्रियांच्या ज्या आवडीला किंवा आपली एक अशीच टाइमपास करण्याचं ते काम असतं, या टाइमपास करणाऱ्या किंवा आपल्या आवडीला पुरुष लोकांना खरंच कंटाळलेले असतात, पण काही इलाज नसतो आता, ते त्यांना सहन करावंच लागतं. तर असंच सहन करत करत आम्ही इथे पण थोडासा टाइमपास केला. आणि हे जे कढई आहे, कढई घ्यायची का, कढई घेऊया, हे घेऊया, हे मात्र अश्विन बोलत असतात. म्हणजे कामांच्या वस्तूबद्दल तू मला सांगत जा, हे बिनकामाचं बॉटल बघणं, डबे बघणं, त्याची गरज नाही आहे, ते मला काही विचारत नको जाऊ असं बोलले. सामान घेऊन झालं होतं आणि नंतर आठवलं की आपल्याकडे ना हे एक ऑफरवालं एक बुक आहे, ते मी घरी विसरले होते. तर मी पटकन घरी आले गाडी घेऊन आणि त्यानंतर लगेचच परत गेले, सामान घेतलं आणि घरी आल्यानंतर मग खूप उशीर झाला होता. काय बनवायचं काय खायचं हे सगळंच कन्फ्युजन होतं. आणि रियांशला आम्ही संध्याकाळच्या वेळेला समोसा खायचा फक्त एवढं प्रॉमिस केलं होतं आणि तेच त्याच्या डोक्यात होतं, त्याला फक्त आणि फक्त समोसाच खायचा होता. तर सगळ्यात आधी टेस्ट ऑफ इंदोरमध्ये आलो समोसे घेण्यासाठी. ॲज युज्युअल हे किंवा मग दिल्ली चाट आपलं शॉप आहे नेहमीचं, तिथून. आणि डोसा मी मोस्ट ऑफ the time इथूनच खाते आणि मला वाटतं की मोठ्या रेस्टॉरंटपेक्षा ना हे जास्त बेटर आहे, कारण इथे कसं आहे, आजचं सामान हे आजच संपवलं जातं. याबद्दल आहे ना मी कधीतरी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. मोठ्या रेस्टॉरंटमध्ये आणि असा ठेला असतो किंवा छोटा एक असा गाडा असतो ना, तर त्यामध्ये काय फरक आहे. तर मी डोसा घेतला आणि त्यानंतर इथे जे मेस चालते ना तिथून अश्विननी दाल खिचडी घेतली आहे.
ये आपकी खिचडी, ये मेरा डोसा.
मेरे को भी देना. आधा आधा करेंगे, आधा आधा.
मी डोसा देणार, डोसा मी देणार नाहीये.
माझी कचोरी.
हा, तुझी कचोरी. तो कचोरी मीठी चटणी डाल ना, क्या प्रॉब्लेम आहे?
उधर तेल गिरा क्या उसमें?
दे कापून देऊ का? आता तुला असं वाटतंय ना मी पण डोसाच खाल्ला असता तर परवडला असतं, नाही वाटत आहे?
नाही.
ओके, मग ठीक आहे. मला वाटलं की
6 चम्मच तेल निकाला.
याच्यामध्ये टाक, याच्यामध्ये टाक.
रिलायन्समधून उशीर झाला होता हे मी बोललेच, आणि त्यामुळे ना दिल्ली चाट आणि इंदोरवाल्याचा समोसा संपला होता. पण रियांश त्या कचोरीवरही खुश होता आणि दुसरं काही त्याला खायची इच्छाही नव्हती. तर आम्ही सगळ्यांनी असं मस्त बसून आमचा डिनर एन्जॉय केला. तर सगळ्यात आधी पेटपूजा केली, कारण रिलायन्समधून यायला उशीर झाला होता आणि सगळ्यांना भूक लागली होती आणि मेन म्हणजे सगळ्यांना काहीतरी वेगळं वेगळं खायचं होतं. अश्विनी संध्याकाळी फक्त समोसाचं प्रॉमिस केलं होतं की आज आपण समोसा खाऊया, आणि मग तीच गोष्ट रियांशच्या मनात होती, म्हणून पाऊस चालू असतानाही बाहेर गेलो आणि सगळ्यांच्या आवडीप्रमाणे घेतलं आणि घरी आल्यानंतर आरामात डिनर एन्जॉय केला. आणि आत्ता रिलायन्समधून कोणतं कोणतं सामान आणलेलं आहे ते मी सगळं बाहेर काढलं आहे. आणि रिलायन्समधून आणलेलं मोस्टली ग्रोसरीच आहे, तर त्याचं पण बिल झालेलं आहे 2078 रुपये. आणि तसंही ना सॅटर्डेला आमचा रिलायन्समध्ये जाण्याचा प्लॅन हा असतोच, कधीतरी तो मिस होतो, कारण रिलायन्समध्ये ना स्पेशली सॅटर्डेच्या दिवशी फ्रूट्स आणि व्हेजिटेबलमध्ये ऑफर्स चालू असतात, थोडी प्राईस कमी असते. तर बऱ्यापैकी मी फ्रूट्स व्हेजिटेबल्स आणलेले आहेत. मस्त असे झेंडूची फुलं मिळाली मस्त, 9 रुपयाला मेथी, 9 रुपयाला कोथिंबीर, हे सगळं मिळतं. त्यामुळे फ्रूट्स आणि व्हेजिटेबल तर फिक्स असतं. पण आता हे सगळं सामान मी परत का आणलं आहे, जसं की सकाळी डीमार्टमधनं तेलाची बॉटल, डाळ, तांदूळ, मीठ, हे रवा, बेसन हे सगळं आणलं होतं. मग आता हे परत सामान, त्यामध्ये काही एक्स्ट्रा सामान पण आहे जे डीमार्टमधून आम्ही आणायचं विसरलो, किंवा मग जसं तिथे ऑफर्स दिसतात तशा एक एक गोष्टी घेतल्या जातात. तर त्यापैकी काही सामान आहे. हे सामान परत का आणलं असं तुम्हाला प्रश्न पडला असेल तर हे आता मी माझ्याचसाठी आणलं आहे का, किंवा कोणाला देण्यासाठी आणलं आहे, कोणाला देणार आहे का, किंवा आणायचंच असलं असतं तर मग डीमार्टमध्ये गेलो होतो तिकडूनच जास्त सामान का नाही आणलं, असे जर सगळे प्रश्न असतील ना तर त्यासाठी तुम्हाला उद्याचा व्हिडिओ बघावा लागेल. उद्याच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की हे सामान मी कोणासाठी आणलं आहे किंवा मग मी याचं काय करणार आहे किंवा काय रिझन आहे हे तेच सामान परत आणण्याचं. तर यामध्ये जास्त वस्तू नाही आहे, ज्या मोस्टली ग्रोसरीमध्ये लागतात ना त्याच, आणि एकदम आम्ही काही ग्रोसरी भरत नाही त्यामुळे अशा कमी सामानच आणलं जातं. फुल अशी ट्रॉली आमची कधीच भरत नाही. तर नॉर्मल जे सरसोची बॉटल आहे, त्यानंतर चहापत्ती, मैदा, रवा याच सगळ्या गोष्टी आहे, पेस्ट वगैरे आहे. सकाळी ब्रश आणले होते आणि यामध्ये आहे सगळे फ्रूट्स. आता हे फ्रूट्सची बॅग आहे, ही काही मी काढत नाही. जे सामान आणलं आहे ना ते मी परत एकदा काढते आणि बघते की
आता नाही.
काय वेगळं ठेवायचं आहे आणि काय एकत्र ठेवायचं आहे. सो असा गेला आजचा दिवस शॉपिंगमध्ये. ॲक्च्युली खर्च जास्त झालेला आहे आणि सारखं बाहेरच जाणं चालू होतं, त्यात आमचा असा डिनरही बाहेरच झाला. ॲक्च्युली बघा, असा सगळा एकत्र किराणा ठेवला ना तर खूप जास्त वाटतोय.
तर हे बघा
यातही डाळ, तांदूळ, तेल वगैरे आहे. हे बघा, सेम बॉटल आहे ही पण आणि ही पण. तर हे कशासाठी हे उद्या कळेल. आता हे सगळं मी जसं हे एका बॅगमध्ये भरून ठेवलं ना तसंच हे सगळं एका बॅगमध्ये भरून ठेवते. एक्स्ट्राचं आहे फ्रूट्स, व्हेजिटेबल्स यामध्ये आहेत ते पण वेगळं काढते. आणि चला आजच्या दिवसात एवढंच. आजचा दिवस शॉपिंगमध्ये गेला, डबल खर्चही झाला, पण तो का झाला हे मी सांगणार आहे. सो स्टे ट्यून. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजचं माझं रुटीन ते पण कमेंटमध्ये नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि फर्स्ट टाईम व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.